नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने केलेले चौपट फुलणारे मस्त खुसखुशीत असे नाचणीचे पापड. नाचणी भिजत घालण्यापासून त्यानंतर नाचणीला मोड कसे काढायचे, नाचणी वाळवून त्यानंतर नाचणीचं सत्व कसं करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जरी तुम्ही हे नाचणीचे पापड पहिल्यांदाच करत असाल तरीही तुम्हाला ते सहज जमतील इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सर्व माहिती सांगितली आहे. आपल्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या वाळवणाच्या रेसिपीची प्लेलिस्ट उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे पापड करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 किलो नाचणी घेतलेली आहे. नाचणी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, कारण कधीकधी नाचणीमध्ये खडे देखील असतात. त्यानंतर नाचणी पाखडून घेतली आणि आता आपल्याला ही नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भांडं थोडंसं मोठं घ्यायचं आहे. नाचणी बुडेल एवढं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि नाचणी हाताने स्वच्छ चोळून धुवून घ्यायची आहे. बघा, नाचणीमध्ये बारीक बारीक कचरा असतो, पाणी घातल्यानंतर तो वरती तरंगतो. आपण हे वरचं पाणी गाळून काढणार आहोत. असं आपण 3 ते 4 वेळा नाचणी स्वच्छ धुवून घेणार आहोत. बघा, नाचणी मी 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर नाचणीच्या वर 3 ते 4 इंच राहील इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि नाचणी 10 ते 12 तास छान भिजवून घ्यायची आहे. बरोबर 12 तासांनंतर नाचणी मी कॉटनच्या एका स्वच्छ कापडावर काढून घेतलेली आहे आणि खाली मी एक जाळीदार भांडं ठेवलं आहे. अशी आपण कॉटनच्या कापडावर नाचणी काढून घेतल्यामुळे नाचणीतलं जास्तीचं पाणी निघून जाईल. अशी नाचणी आपण 10 ते 12 मिनिटं निथळत ठेवूया. 12 तासांनंतर पातेल्यातून नाचणी काढतानाचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे, म्हणून मी तो तुम्हाला इथे दाखवला नाही आहे. 10 मिनिटं मी नाचणी निथळू दिली आणि त्यानंतर एका कॉटनच्या स्वच्छ पातळ कापडावर नाचणी काढून घेतलेली आहे. बघा, 12 तासांमध्ये नाचणी अगदी छान भिजली गेलेली आहे, फुलून दुप्पट झालेली आहे. आपल्याला नाचणीला मोड काढून घ्यायचे आहेत. आता आपण या कपड्याची गाठ बांधून घेऊया. अशा पद्धतीने आपण कापड एकत्र करायचं आणि याची अगदी घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे नाचणीला अगदी छान मोड येतील. कपडा असा एकत्र करून झाला की त्यानंतर गोल फिरवून त्याचं एक टोक असं वर काढायचं आणि घट्ट ओढून गाठ बांधायची आहे. अगदी घट्ट बांधून घ्यायचं म्हणजे छान मोड येतात अशा पद्धतीने. आता आपण ही नाचणी अशीच 10 ते 12 तास बांधून ठेवूया, म्हणजे तिला मोड येतील. 12 ते 13 तासांनंतर मी ही गाठ सोडलेली आहे आणि बघा आपल्या नाचणीला मस्त मोड आलेले आहेत. पाहू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते.
बघा, नाचणीला इतकेच मोड येतात, कडधान्यासारखे खूप जास्त मोठे मोड येत नाहीत. आपल्याला नाचणीला असेच मोड काढून घ्यायचे आहेत. आता आपण ही मोड काढून घेतलेली नाचणी 10 ते 12 तास पंख्याखाली छान वाळवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, मोड काढून घेतलेली नाचणी इथं मी एका कॉटनच्या कापडावर वाळत घातलेली आहे. ही नाचणी आपण घरातच पंख्याखाली 10 ते 12 तास छान वाळवून घ्यायची आहे. लक्षात घ्या, ही मोड काढलेली नाचणी आपण उन्हात वाळवायची नाही आहे, घरातच पंख्याखाली वाळवून घ्यायची आहे. आपण ही नाचणी 10-12 तास वाळवून घ्यायची आणि मगच ती घरघंटीवरून किंवा मोठ्या गिरणीवरून अगदी बारीक दळून आणायची आहे. तुम्ही ही नाचणी जर तुमच्याकडे हेवी वॅटचा मिक्सर असेल तर त्यामध्ये दळून घेतली तरीही चालेल. आधी आपण नाचणी भिजत घातली, त्यानंतर नाचणीला मोड काढले, त्यानंतर नाचणी वाळवून ही नाचणी मी घरघंटीवरून 1 नंबर चाळणीने दळून घेतलेले आहे. बघा, हे पीठ मी अगदी बारीक दळून घेतलेलं आहे. आपल्याला या पिठाचं सत्व तयार करायचं आहे, ते कसं करायचं ते पुढे बघूया. इथं मी एक मोठं पातेलं घेतलं आहे आणि पातेल्याला असा कॉटनचा पातळ स्वच्छ कपडा बांधून घेतलेला आहे. पातेलं थोडंसं उंचच घ्यायचं आहे. यातून पीठ गाळलं जाईल इतका हा पातळ कपडा हवा. तुम्ही पॉलिस्टर कपडा घेतला तरीही चालेल. माझ्याकडे असा पातळ कॉटनचा होता म्हणून तुम्ही घेतलेला आहे. यावर आपण थोडंसं पीठ घालायचं आणि अशा पद्धतीने ते गाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे पीठ वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठामध्ये नाचणीचा बराचसा कोंडा शिल्लक असतो. असं पीठ गाळून घेतल्यामुळे सत्व खाली भांड्यामध्ये पडतं आणि कोंडा वर शिल्लक राहतो. बघा, मी अशा पद्धतीने नाचणीचं पीठ गाळून घेतलेलं आहे आणि वर कोंडा शिल्लक राहिलेला आहे. बघा, हा शिल्लक राहिलेला कोंडा तुम्ही दुसऱ्या भाकरीच्या पिठामध्ये घालून पुन्हा दळायला देऊ शकता. गावाकडे नाचणी दळायला देण्याआधी ती सडली जाते, त्यामुळे त्या पिठामध्ये इतका कोंडा शिल्लक राहत नाही. अशाच पद्धतीने राहिलेलं सगळं पीठ आपण गाळून घेऊया. तुम्ही पाहू शकता, 1 किलो नाचणीचं सगळं पीठ वस्त्रगाळ करून झालेलं आहे. शिल्लक राहिलेलं हे नाचणी सत्व आहे. हे आता तयार नाचणी सत्व तुम्ही हवाबंद डब्यात भरून 2 ते 3 महिन्यांसाठी ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा ते पीठ वापरू शकता. या नाचणी सत्वाची तुम्ही लहान मुलांना पेज किंवा खीर करून देऊ शकता. आपलं नाचणी सत्व तयार आहे. आता आपण papad कसे करायचे ते पाहूया. papad करण्यासाठी इथं मी गॅसवर पातेल्यामध्ये 2 कप पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि पाण्याला मस्त उकळी पण आली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा टीस्पून पापडखार घालायचा आहे. 1 टीस्पून पांढरे तीळ घालायचे आणि यानंतर 1 टीस्पून जिरं पावडर घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. पापडामध्ये मीठ घालताना आपण थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण papad सुकल्यानंतर ते खारट लागतात. शिवाय आपण यामध्ये पापडखार घातलेला आहे, तो देखील थोडासा खारच असतो. आता आपण हे सगळे मसाले एक वेळ असे ढवळून घेऊया.
यानंतर आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं 2 कप नाचणी सत्व घालायचं आहे. पीठ घालताना आपण असं पसरून घालायचं आहे आणि कधीही आपण पापड करण्यासाठी पीठ चाळूनच घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर लाटण्याने असे मध्ये 2-3 होल करून घ्यायचे आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि यावर 1 ते 1.5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. या पिठावर पाणी आलं पाहिजे इथपर्यंत आपण यावर झाकण ठेवणार आहोत. साधारण मिनिटभरानंतर आपण झाकण काढूया. बघा, पिठावर अगदी छान असं पाणी जमा झालेलं आहे. आता आपण लाटणं घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लाटण्याने अशा पद्धतीने पीठ घेरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण लाटण्याने पीठ मिक्स केल्यामुळे पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाहीत. पीठ आपण चाळून घेतलं म्हणजे देखील यामध्ये गुठळ्या कमी होतात. चाळून घेतल्यामुळे पीठ हलकं होतं, त्यामुळे गुठळ्या होत नाहीत. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथं 2 कप पिठासाठी 2 कप पाणी उकळत ठेवलं होतं. 2 कप पाणी कमी पडलेलं आहे म्हणून मी बाजूच्या बर्नरवर आधीच थोडं पाणी गरम करत ठेवलं होतं. त्यातलं अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. कधीकधी पाणी तुम्हाला कमी जास्ती लागू शकतं म्हणून बाजूच्या बर्नरवर थोडं पाणी उकळत ठेवायचं आहे. पुन्हा पाणी घालताना आपण यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. आता इथे मला जास्तीचं अर्धा कप पाणी लागलेलं आहे. पीठ भिजवताना आपण 2 कप पिठासाठी 2 कप पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे ते अगदी बरोबर होतं. आता आपण लाटण्याला लागलेलं पीठ काढून घेऊया आणि त्यानंतर आपण हे पीठ चमच्याने एकसारखं करून घेऊया, म्हणजे ते आपल्याला छान मिक्स करता येईल. मी इथं घेतलेलं पाणी अगदी बरोबर झालेलं आहे, पण तुम्हाला यापेक्षा अधिक पाण्याची गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये थोडं अजून पाणी घातलं तरीही चालेल. बघा, आपलं पीठ अगदी छान भिजलं गेलेलं आहे. अजिबात कोरडं पीठ शिल्लक राहिलेलं नाही आहे. चमच्याने आधी एकसारखं करून घेऊया. बघा, आपलं पीठ असं छान मिक्स करून झालं की यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून आपण हे पीठ 5 ते 7 मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांमध्ये आपण मध्ये मध्ये झाकण काढून पीठ तळापासून ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळाला लागणार नाही. 6 ते 7 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढूया. बघा, आपलं पीठ अगदी छान भिजलं गेलं आहे, मस्त शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि पीठ पुन्हा एकदा चमच्याने छान ढवळून घेऊया आणि बंद गॅसवर पिठाला पुन्हा 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. 5 मिनिटं बंद गॅसवर पिठाला वाफ काढून घेतल्यानंतर तयार उकड मी इथं प्लास्टिकच्या स्वच्छ पिशवीमध्ये काढून घेतलेले आहे आणि आता आपण हे पीठ पिशवीमध्ये घालून अशा पद्धतीने छान रगडून रगडून मळून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटे तरी आपण असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे ते मस्त लवचिक होतं. हाताला चटके लागत असतील तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तो हातामध्ये घेऊन असं पीठ रगडून मळायचं आहे. तुम्हाला जर प्लास्टिकची पिशवी वापरायची नसेल तर कॉटनचा स्वच्छ कपडा घ्या, तो ओला करून घट्ट पिळून घ्या आणि त्यामध्ये हे पीठ घालून पीठ छान अशा पद्धतीने मळून घ्या, म्हणजे ते छान मळलं जाईल. बघा, आपलं पापडाचं पीठ छान मळून झालेलं आहे. आधी मी 3-4 मिनिटं पिशवीमध्ये घालून पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर भांड्यामध्ये काढून 2-3 मिनिटं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ हे असं मस्त लवचिक झालेलं आहे. आता आपण या पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत.
आपण हाताने थोडंसं पाणी लावून घेणार आहोत, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. पीठ आपण मळून मळून एवढं लवचिक केलेलं आहे की पाण्याची सुद्धा गरज लागत नाही. पापड जेवढे तुम्हाला लहान मोठे हवे असतील तेवढ्या पापडाच्या लाट्या करून घ्या. सगळ्याच पिठाच्या आपण आधी लाट्या करून घ्यायच्या नाही आहेत, 10-12 लाट्या करायच्या आणि शिल्लक राहिलेलं पीठ आपण तसंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते तसंच्या तसं गरम राहतं. जितकं पीठ गरम असेल तितके तुमचे पापड छान आणि पटापट बनतात. पापड करण्यासाठी मी असं पापडाचं मशीन घेतलेलं आहे. खाली मी एक प्लास्टिकचा कागद ठेवला आहे, त्याला पाणी लावून घेतलं आणि तयार लाटी ठेवलेली आहे. वरही मी एक प्लास्टिकचा कागद घातलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण हे मशीन प्रेस करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण बाजू पलटायची आहे आणि पुन्हा एक वेळ प्रेस करायचा आहे, म्हणजे पापड छान असा पातळ होतो. बघा, मस्त पातळ असा पापड आपला तयार आहे. वरचा प्लास्टिकचा कागद काढून घ्यायचा आणि पापड वाळत घालायचा आहे. आता आपण हा पापड घरातच पंख्याखाली प्लास्टिकच्या कागदावर वाळत घालूया. सेम पद्धतीने मी खाली प्लास्टिकचा कागद ठेवला आहे, त्याला पाणी लावलं आहे, त्यावर लाटी ठेवले आणि वरून दुसरा प्लास्टिकचा कागद घातलेला आहे. तेलाचा एकही थेंब वापर केलेला नाही आहे. अशा पद्धतीने पापड प्रेस करून झाला की त्यानंतर आपण पापड घरातच पंख्याखाली वाळत घालणार आहोत. बघा, सुंदर असा पातळ पापड तयार आहे. अगदी सहज निघतोय. बघा, अजिबात कागदाला चिकटत नाहीये. तुम्ही पाहू शकता आपले सगळे नाचणीचे पापड तयार करून झालेले आहेत. बघा, इतके सारे पापड झालेले आहेत आणि हे पापड मी घरातच पंख्याखाली प्लास्टिकच्या कागदावर वाळत घातलेले आहेत. कागदाला मी एकही थेंब तेलाचा लावलेला नाहीये. बघा, हे पापड घरातच पंख्याखाली अगदी छान वाळले जातात. 5 ते 6 तासानंतर हे पापड आपण पलटून घ्यायचे आहेत. हे पापड आपण एक दिवस घरातच पंख्याखाली वाळवून घेणार आहोत आणि त्यानंतर 2 ते 3 दिवस थोडा थोडा वेळ उन्हात वाळवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर दिवसभर ऊन येत असेल तर तुम्ही हे पापड डायरेक्ट उन्हामध्ये वाळत घातले तरीही चालतील. बघा, आपले नाचणीचे पापड तयार आहेत, मस्त सुकले गेलेले आहेत. हे पापड मी घरातच एक दिवस पंख्याखाली वाळवले आणि त्यानंतर 2 ते 3 दिवस 2-2 तास उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. बघा, पापड अगदी मस्त खणखणीत सुकलेले आहेत. आता हे तयार पापड तुम्ही हवाबंद डब्यात वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. या पापडांना आपण एकही थेंब तेलाचा लावलेला नाही आहे, त्यामुळे त्यांना बिलकुल वास वगैरे काही येत नाही. तयार पापड आपण तळून बघूया. त्यासाठी इथं मी मीडियम फ्लेमवर तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. बघा, पापड अगदी छान चौपट फुलून आलेला आहे. तेल चांगलं तापलेलं असलं म्हणजे पापड मस्त फुलून येतात. बघा, आपले खुसखुशीत असे नाचणीचे पापड तयार आहेत. अशाच पद्धतीने हे पापड तुम्ही घरी नक्की करून बघा.
आपण तळून घेतलेले पापड इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, आपले पापड मस्त चौपट फुललेले आहेत. इतका लहान पापड फुलून एवढा मोठा झालेला आहे आणि मस्त खुसखुशीत असे आपले पापड होतात. मी तुम्हाला पापड तोडून पण दाखवते. बघा, बिलकुल कडक झालेला नाही आहे, मस्त खुसखुशीत पापड झालेला आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतात. चुरल्यानंतर तो लगेचच चुरतोय. अशाच पद्धतीने हे पापड तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.